गेल्या लोकसभा निवडणुकीत माजी खासदार सुजय विखे पाटील यांचा पराभव झाला. अजित पवार गटातून अचानक शरद पवार गटात गेलेल्या निलेश लंके यांचा विजय झाला. या निवडणुकीपूर्वी व नंतर विखे लंके यांच्यातील वाद चांगलाच रंगला. केवळ फेक नॅरेटिव्ह पसरवून आपला पराभव केल्याचा मुद्दा विखेंनी त्यानंतरच्या प्रत्येक भाषणात आवर्जून सांगितला. शनिवारी नगर जिल्हा रुग्णालयात अत्याधुनिक कार्डियाक कॅथलॅबचे उद्घाटन झाले. या कार्यक्रमातही विखेंनी खासदार निलेश लंकेंचे नाव न घेता तीन मुद्द्यांना परफेक्ट हात घातला. निलेश लंकेंना लोकसभेत पाठवून नगरकरांनी कशी चूक केली हे त्यांच्याच स्टाईलने समजावून सांगितले. शिवाय आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत महाविकास आघाडीचे कसे पानिपत होईल याचाही अंदाज सांगितला. विखेंनी तीन मुद्द्यांवर लंकेंना तीन मुद्दे लगावले. नेमकं काय झालं याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar Live24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. शनिवारी नगर येथील जिल्हा रुग्णालयात अत्याधुनिक कार्डियाक कॅथलॅबचे उद्घाटन झाले. सुमारे 18.5 कोटी रुपये खर्चून नगरकरांसाठी मोफत हृदयरोगाशी संबंधित सुविधा पुरवण्यात आली. माजी खासदार सुजय विखे पाटील व आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते या लॅबचे उद्घाटन झाले. या उद्घाटनानंतर विखेंनी केलेले भाषण सध्या चांगले चर्चेत आले. विखेंनी आपल्या मनातील खदखद व आगामी काळातील स्ट्रॅटेजी पुन्हा एकदा उठारवर आणली. ऑपरेशन लोटस पासून सुरू झालेले त्यांचे मुद्दे थेट निष्क्रिय लोकप्रतिनिधींपर्यंत पोहोचले. विखेंनी आपल्या भाषणाच्या पेरणीत महत्वाच्या तीन मुद्द्यांना हात घातला. या तिन्ही मुद्द्यात नाव न घेता त्यांनी खासदार लंकेंना तीन परफेक्ट मुद्दे लगावले. हे तीन मुद्दे व मुद्दे कोणते ते आपण पाहूयात. पहिला मुद्दा, विखेंनी आपल्या भाषणात ही कार्डियाक कॅथलॅब का सुरू केली याचं कारण सांगितलं. विखे म्हणाले, मी पदासाठी नाही तर सेवेसाठी आहे. माझी ओळख कुठल्याही पदावरून होत नाही. मी खासदार असलो काय किंवा नसलो काय, विखे परिवार जनतेच्या सेवेसाठी कायम असतो. या कार्डियाक कॅथलॅबसाठी मी मुद्दाम प्रयत्न केले. मी पदावर नसतानाही विकास कामे करू शकतो हे मी दाखवून दिलं. शिवाय जे लोकप्रतिनिधी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर वैद्यकीय महाविद्यालयाच्या जागेबाबत अपप्रचार करत होते त्यांच्यासाठीही ही कार्डियाक कॅथलॅब येथे सुरू करणं महत्वाचं होतं. फक्त राजकारणासाठी त्या लोकांना काही मुद्दे निर्माण करायचे होते. वैद्यकीय महाविद्यालय शिर्डीत जाईल असा अपप्रचार सुरू झाला होता. पण आज मी तुम्हाला विखे व जगताप परिवारातर्फे शब्द देतो की वैद्यकीय महाविद्यालय हे नगर शहरातच सुरू होईल, ते कुठेही जाणार नाहीये. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत व Ahilyanagar महानगरपालिका निवडणुकीत वैद्यकीय महाविद्यालयाचा मुद्दा महत्वाचा ठरला असता हे महाविद्यालय शिर्डीत नेण्याचा घाट विखेंनी बांधला असल्याचा अपप्रचार काही दिवसांपासून सुरू होता. स्वतः खासदार लंकेंनी तो मुद्दा हायलाइट करून महाविकास आघाडीला सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न सुरू केल्याचे महायुती कार्यकर्त्यांचे म्हणणे होते. तोच मुद्दा विखेंनी परफेक्ट मांडला. निलेश लंकेंसाठी हा पहिला मुद्दा ठरल्याच्या चर्चा आहेत. दुसरा मुद्दा, सध्या नगर महानगरपालिकेची निवडणूक चर्चेत आहे.
गेल्या विधानसभा निवडणुकीत जगताप विखे जोडगोळीने रोजगार व कॉल सेंटरच्या नावाखाली चुकीची माहिती दिल्याचा अपप्रचार महाविकास आघाडीच्या काही स्थानिक नेत्यांकडून सुरू आहे. विकासाचे मुद्देही चर्चेत आणले जात आहेत. या चर्चांना सुजय विखेंनी सडेतोड उत्तर दिले. ते म्हणाले की आमचं सर्वात मोठं दुर्भाग्य हे आहे की आम्ही केलेल्या कामांची जाहिरात केली नाही. काही जण काहीच न करता बरंच काही केल्याचा आव आणतात. जे दाखवलं जात आहे त्याच्यावर विश्वास ठेवू नका. माणूस ओळखायला शिका. योग्य माणूस ओळखला तर तुमच्या मुलांची पुढची 25 वर्ष सुरक्षित होतील. Ahilyanagar शहरात 511 एकर जागेवर MIDC होणार आहे. जमीन दिली आहे, सातबाऱ्यावर बोजाही चढवला आहे. न्यायालयीन अडथळे संपून पुढील 6 महिन्यात MIDC सुरू होईल. रोजगार व विकासासाठी आम्ही काय केलंय हे ढळढळीत दिसतंय. विकास करणाऱ्यांच्या पाठीशी उभे राहा. पदाची गरज मला कालही नव्हती आणि उद्याही नाही. विखेंनी नगर शहरासाठीच्या विकासाचा व रोजगाराचा प्लॅन सांगितला. त्यामुळे जगताप विखे जोडी काय करू शकते हे नगरकरांना समजले. हाही खासदार लंकेंसाठी मोठा मुद्दा ठरल्याच्या चर्चा रंगल्या. मुद्दा नंबर 3, नगर मनमाड रस्त्याचा प्रश्न सध्या चांगलाच चर्चेत आलाय. या रस्त्याला काय अडथळे होते हे विखेंनी पत्रकारांशी बोलताना सांगितले. शिवाय त्यांनी खासदार निलेश लंके यांनाही चपराक लगावली. विखे म्हणाले, नगर मनमाड रस्त्यासाठी काही लोकप्रतिनिधींनी आंदोलने केली, उपोषणे केली. ज्यांनी आश्वासने देऊन मते मिळवली त्यांनाच आता या रस्त्याबाबत विचारा. मी सत्य सांगत होतो, मात्र काही जण दिशाभूल करत होते. आता ज्यांनी आश्वासन देऊन मते मिळवली त्यांनीच याचे उत्तर द्यायला हवे. त्यानंतर मी या रस्त्याच्या प्रश्नाची उत्तरे देईन. नगर मनमाड रस्ता हा कुंभमेळ्यापूर्वी महाविकास आघाडीकडून होत आहे, परंतु त्यासाठी गेल्या वर्षभरापूर्वी खासदार लंके यांनी आंदोलने केली होती. त्यावेळी केवळ मतांसाठी हा मुद्दा उपस्थित केल्याचे विखेंनी निदर्शनास आणून दिले. हे काम असे होणार नव्हते हे विखेंनी पटवून दिले. मित्रांनो, विखेंनी लंकेंसाठी मारलेले हे 3 मुद्दे आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत महत्वाचे ठरतील का? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.